करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पत्नीने घेतले खिद्रापूरच्या कोपेश्वराचे दर्शन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पत्नी सोनल शहा यांनी आपल्या नातेवाईकांसमवेत खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिरास दुपारी बाराच्या सुमारास भेट दिली. यावेळी त्यांनी मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन घेऊन आरती केली व आशीर्वाद घेतले. दरम्यान शशांक चोथे यांनी मंदिराबद्दल थोडक्यात माहिती दिली. यावेळी उपस्थित लोकांमध्ये शहा यांच्या साधेपणाची चर्चा झाली. यावेळी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली होती. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर हे बाराव्या शतकात शिलाहार राजा गंडारादित्य यांनी बांधलेले भगवान शिव यांना समर्पित एक उल्लेखनीय ऐतिहासिक स्थळ आहे. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर आश्चर्यकारक वास्तुकला आणि कोरीव कामाचे प्रदर्शन करते, ज्यामुळे ते एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनले आहे. देश विदेशातील पर्यटकांना हे ठिकाण आकर्षित करत आहे. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी सैनिक टाकळीहून विनोद पाटील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.